जीभ काढू राहिला बा.
ह्या होय ना.
हा.
ओ बापा, केवढा मोठा लंबी आहे.
जीभही काढू राहिला.
सरप तर पाय केवढा मोठा आहे.
सरप. जीभही काढू राहिला, लयच मोठा आहे ना सरप.
लय मोठा जात आहे ना राजा, पाय तर खरी.
जीभही काढते बा, जीभ काढ. ह्या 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 झाडावर किती मोठा सरप आहे. ह्या जाळाही लयच आहे ना.
परळ होय.
जडाई
परळ नाही माहिती.
हो.
नाही ना बाबा,
परळ अशी नाही राहत.
जेवण मग कुठं आहे?
मी हाका मारून राहिली यायली, हे इथून असा चढला.
आत्ताच गेले. त्याच्या मागं मुंगूस आहे म्हणून बुडील दिसला.
बापा बापा, लहान टपारा सरोपर आहे हा हा हा, हाताने सीधा
लयच मोठा आहे ना. ह्या ह्या जीभही काढू राहिला.
हा. अरे बाप,
ह्या काहीतरी खाल्लं त्यानं.
लयच मोठा जात आहे. मी हाका मारून राहिली वैरून
ह्या हे पाय मुंगूस मुंगूस
धामण आहे, धामण.
इथूनच चढला ना.
धामण आहे, धामण.
धामण होय ते.
धामण तेच तर म्हटलं.
धामणच चढते.
परळ नाही होय, धामण होय.
हा.
ह्या का होय ह्या.
हाय लयच जाडा, पाय कसा पडल ते.
आता चालला दिसला.
हो, मी आता
ह्या ह्या ह्या
किती टपारे आहे येऊ.
पाहिला.
हा, बरोबर चढते.
लयच जाडा आहे ना.
बाप रे बाप.
जाडा आहे लयच
किती मोठा
धामण, धामण आहे, धामण.
आहे.
दिसला तो.
पकडून घेऊ आपण तिला आज. तनु पकड.
मम्मीला बोला, मम्मीला.
पकडू लागतं का तनु तुम्हाला?
मम्मीले बोला, मम्मीले पाहिले.
मम्मी, सरप पाय सरप.
त्या यानं मरून जाते म्हणा.
आसिफ, खराब देख कितना झाला.
लयच मोठा आहे ना. हा पाय ना, पाय ना. जीभ पाय, जीभ पाय ना कशी दाखवते.
किती मोठा आहे.
धामण आहे, धामण.
मी हाका मारून राहिली ना पाहिले. ह्या इथून असा चढला ना, इथून असा
लस मोठा आहे ना. ह्या कुठून धसला तो.
अरे झाडभर आहे, झाडभर
थप्पा ते शेपूट त्याचं तिकडे.
नाही, आताच गेले ते.
लय स्पीड आहे तिले, ते झोडप्याने लवकर नाही
आत्ताच गेले.
आहे. किती जायचो?
काहीच नाही करत ते.
5 फुटाच्या वर आहे पण ते.
हा हा.
हा, 9 फूट आहे, 8-9 फूट आहे.
ह्या शेंड्यावर चालला.
ये देखे, ये तो साला मशीन का पाइप ही दिखता पूरा.
तुला
हो, खालून तसंच दिसू राहिला. त्या शेंड्यावर गेला.
पळत नाही त्याला. आता काठीवर गेला वाटते.
आता काठीवर गेला तो.
बहुत लंबा झाला.
हा हो, तो काठीवर आला, तोंड काढून राहिला काठीवर.
तो गेला किती दूर आहे काठीवर, खाली येते पण तो आता.
अरे बा, हे
हा, आता काठीवर गेला. लयच लंब आहे ना माय. ह्या
हा, मग धामण लंबी असतेच ना.
धामण.
ह्या इथं इथचाच होई या माल खाऊ खाऊ मोठा झाला.
हा.
अरे यार, कम कम कधी ताकद वाला असेल मरून जा आता हो.
हा, यायला तसाच पाहून.
काय वावरात कधी दिसला या तर.
बापरे, लयच मोठा आहे ना.
नाही.
कुठून कुठपर्यंत.
मारून काय फायदा आहे? धामण आहे ते, बिनविषारी आहे.
सरप.
पाय ना, झाडावर पहिले बदामवर होता, आता त्याच्यावर गेला तो. तो
तो काय काठीवर एवढा मोठा झोपलेला तो दिसला.
मी अशी बसली आहे, एकदम माझी नजर गेली आणि एकदम.
लस मोठा आहे.
एवढा काय झोपून काढला दिसला ना काठीवर. तो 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 सरकून राहिला दिसला.
हो सरकार.
चिमण्या.
काय हे
पहिले मुंगसाच्यानं झाडावर धसला तो.
हा, उतरून
किती झाड आहे.
काही नसते ना.
धामण आहे.
मुंगसाच्यानं झाडावर धसला. लयच जाडा आहे ना. आता खाली उतरून राहिला तो.
काठी आला तो शंकर.
काती म्हणून तो झय झय चमकू राहिला तो.
शंकर त्याला दिसून नाही राहिला, काठी आला तो.
दिसला?
हम्म.
कायचा काठी बा.
हे खाली उतरून राहिला.
काकूपाशी या, काकूपाशी. तो बघ या काठीवर.
ह्या ह्या.
काका हो एवढं.
जा काठीवर.
अरे.
मग खाली चालला आता.
तो खाली उतरून राहिला, बापरे, खतरनाक.
पकडणार आहे तो. आता खाली उतरला कुकडे ना कुकडे जाईन.
हा.
खाली उतरू राहिला आता.
बोलाव ना कोणाले. असं घरातल्या.